संपूर्ण जगामध्ये AIचा कोण किती प्रभावीपणे वापर करू शकतो याची स्पर्धा सुरू आहे. नवनवीन ai tools येत आहेत, वेबसाईट बनत आहेत. खरं तर AIमुळे आपली कामं खूप सहज आणि सोपी झाली आहेत. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेकांना अजूनही AIचा वापर कसा करायचा हे आपल्या मराठी लोकांना अजूनही माहीत नाही. अनेक जण मला मेसेज करून AI विषयीच्या अनेक वेबसाईट विचारत असतात. पण मित्रांनो, आता काळजी करू नका. मी स्वतः तुम्हाला AIबद्दल आणि AIचा तुमच्या कामात कसा वापर करायचा हे सर्व सांगणार आहेत माझ्या 4 तासांच्या workshop मध्ये. जॉईन व्हा 4 तासांच्या workshop साठी. हा workshop आपल्या मराठीजनकडून म्हणजेच मराठी माणसांकडून असंख्य मराठी माणसांसाठी तयार करण्यात आलेला आहे. यात ऑनलाईन पैसे कमवण्याचे विविध मार्ग आपण बघणार आहोत. त्यासोबतच तुमच्या व्यवसायामध्ये जर तुम्ही AIचा वापर केला तर तुमचा व्यवसाय सुद्धा वाढेल आणि यासोबतच तुमची कमाई सुद्धा वाढणार आहे. ही माहिती आपण या workshop मध्ये बघणार आहोत. आणि यामध्ये मी तुम्हाला video editing, तसंच AIद्वारे आपण कसे व्हिडिओ बनवू शकतो, व्हिडिओ मार्केटिंग, वेबसाईट बनवणे, तसंच वेबसाईटद्वारे ब्लॉगिंग करून आपण कसे पैसे कमवू शकतो आणि तेही डॉलरमध्ये म्हणजेच इंटरनॅशनल ब्लॉगिंग, त्यासोबतच ॲडसन्सबद्दल काही माहिती, यूट्यूबसाठी ॲडसन्सचं अप्रुव्हल कसं लवकर घ्यायचं, यानंतर export import क्षेत्रातील संधी. खरं तर अनेकांना या क्षेत्राविषयी भीती वाटते, पण तसं काहीही नाही आहे. या गोष्टी मी सहज आणि सोप्या करून तुम्हाला सांगणार आहेत. तसंच या क्षेत्रामध्ये dropshipping हा सध्या खूप चर्चेत असणारा बिझनेस आहे. तो बिझनेस कसा करायचा आणि तेही 1000 रुपयापेक्षा कमी पैसे गुंतवून हा बिझनेस तुम्ही करू शकता. कसं करता येईल तेही घरबसल्या, हेही मी तुम्हाला सांगणार आहे. यासोबतच AIचे वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स, वेबसाईट, तसंच canvaचा प्रभावी वापर करून कसे पैसे कमवू शकतो हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच अफिलिएट मार्केटिंग, digital marketing, यासोबतच इंस्टाग्राम, फेसबुक आणि एक्स यांचा वापर करून सुद्धा आपण लाखो करोडो रुपये कमवू शकतो आणि जे अनेक लोक कमवत आहेत. पण त्याबद्दलची टेक्निक आणि जी काही यंत्रणा तुम्हाला लागणार आहे, जी टेक्नॉलॉजी तुम्हाला लागणार आहे, त्याबद्दलची सर्व माहिती मी या workshop मध्ये देणार आहे. तर जॉईन करा. 4 तासांचा workshop आहे रविवारी. तर नक्की भेटूया आपण workshop मध्ये. यासाठी खाली लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा आणि हा workshop जॉईन करा.